नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 24 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नायगाव. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2900 रुपये, सर्वसाधारण दर 3780 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3951 रुपये. पुढील बाजार समिती आहे वणी. सोयाबीनला आवक आलेली आहे 1078 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 2765 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4235 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे 365 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 3700 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीनला परतूरला भाव मिळालेला आहे 4224 रुपये. पुढील बाजार समिती आहे तळोदा. सोयाबीनचा वाण पिवळा, 60 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला आहे 3200 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4000 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3150, सर्वसाधारण दर मिळाला 4250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 4375 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. सोयाबीनला आवक आलेली आहे 1528 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3549, सर्वसाधारण दर मिळाला 3850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4172 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती उमरखेड. आवक आलेली आहे 310 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3950 रुपये.